आणि आपलं सर्वस्व म्हणजे आपले वडील, आणि ते या चार दिवस झाले रे तापानं तडफडत आहे. आपण काय करायचं राजू, आपल्याकडे दोन रुपये सुद्धा नाही रे आपल्या बाबांना दवाखान्यात नेण्यासाठी.
हो ना ग ताई. अगं आपल्याजवळ एक पैसा देखील नाही. आता आपण काय करणार? आपल्या बाबांना दवाखान्यात कसं नेणार?
राजू, तू असं कर, तू त्या शेजारच्या गावात जा आणि मी इथेच बघते काय मिळते तर. हे गाव सुद्धा खूप मायाळू आहे रे, आपल्याला काही दिल्याशिवाय सोडणार नाही राजू. राजू, आपल्या बाबांना आपण दवाखान्यात घेऊन जाऊ रे राजू.
हो ना ताई. हे बघ, तू या गावात, मी बाजूच्या गावात जातो आणि आणि भीक मागून आणतो. आपण काही करू पण आपल्या बाबांना दवाखान्यात नेऊ. जातो ताई.
काळजी घे हा राजू, लवकर ये.
ताई, मी जर लवकर नाही आलो तर तू आपल्या बाबांचा सांभाळ कर. जातो ताई मी.
मायबाप, तुमच्या समोर झोळी पसरून भीक मागते मायबाप मी. मायबाप, तुम्हालाही आई असेल, तुम्हालाही मुलगी असेल, तुम्हालाही बहीण असेल, हेच समजून कुणीतरी काहीतरी द्या हो मायबाप. मायबाप, माझे बाबा खूप आजारी आहेत हो, त्यांना त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत हो मायबाप. हो ताई, तुम्ही तरी काहीतरी द्या ना हो ताई, दया करा ना हो बाई. Hello hello.